आपल्या बायकोची हत्या केल्याप्रकरणी 34 वर्षीय जिम ट्रेनरला अटक करण्यात आली आहे. शारीरिक संबंध दरम्यान पत्नीचा मृत्यू झाल्याचा दावा जिम ट्रेनरने केला होता, पण पोलिसांच्या तपासामध्ये त्याचा दावा खोटा आढळून आला आहे. त्यानंतर पोलिसांनी जिम ट्रेनरला बेड्या ठोकल्या आहेत. भास्कर असं जिम ट्रेनरचं नाव आहे. तो 4 जिम चालवतो, तर त्याची पत्नी शशिकला ही देखील महिलांसाठी एक जिम चालवायची. या जोडप्याला 4 आणि 2 वर्षांची मुलं देखील आहेत. पोलिसांनी भास्करला पत्नीच्या हत्येच्या आरोपाखाली तामिळनाडूच्या होसूर जिल्ह्यातून अटक केली. भास्कर आणि शशिकला यांचा प्रेमविवाह होता. 2018मध्ये त्यांचं लग्न झालं. बंगळुरूमध्ये असताना शशिकला भास्करच्या प्रेमात पडली. भास्करचे विवाहबाह्य संबंध असल्याचा संशय शशिकलाला होता. त्यामुळे दोघांमध्ये सतत वाद व्हायचे. 30 एप्रिलला भास्करने शशिकलाला एका खासगी रुग्णालयात दाखल केलं. पत्नीच्या नाकातून अचानक रक्तस्राव सुरू झाला आणि शारीरिक संबंध होत असताना ती बेशुद्ध पडली असं भास्करने डॉक्टरांना सांगितलं. डॉक्टरांनी शशिकलाला मृत घोषित केलं. रुग्णालयाने याबद्दलची माहिती सिपटॉक पोलिसांना दिली. त्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला. पोलिसांना शशिकलाच्या गळ्याजवळ खुणा दिसल्या. शशिकलाचा मृत्यू गळा आवळल्याने झाला असावा असा संशय त्यांना आला. त्यांनी शशिकलाचा मृतदेह जिल्हा रुग्णालयात पाठवला. पोलिसांना भास्करबद्दल शंका आल्याने त्यांनी त्याची चौकशी सुरू केली. शशिकला दारू प्यायली होती. त्यानंतर आम्ही बॉन्डेज सेक्स केला. त्यावेळी तिचा मृत्यू झाल्याचं भास्करने पोलिसांना सांगितलं. पण शवविच्छेदन पाहता भास्करचे बिंग फुटले. शशिकलाचा मृत्यू हा पूर्वनियोजित हत्या असल्याचं शवविच्छेदनातून स्पष्ट झालं. त्यानंतर पोलिसांनी भास्करला बेड्या ठोकल्या. भास्करने लग्नाच्या वेळी 14 लाख रुपये हुंडा घेतला होता. त्यानंतरही तो शशिकलाशी भांडायचा असा दावा शशिकलाचे वडील अरुल यांनी केला होता. दोघांमध्ये सतत वाद व्हायचे. त्याने हातपाय बांधून तिची हत्या केली. मग तिला रुग्णालयात नेलं. तिथून त्यांनी मला फोन केला आणि तुझी लेक दगावली आहे असं सांगितलं. तो तिला मारहाण करायचा आणि आम्ही तिला याआधी दोनदा रुग्णालयात दाखल केलं होतं आणि त्यावेळी आम्ही पोलीस तक्रार देखील दाखल केली होती असं अरुल यांनी यावेळी सांगितलं आहे.